कल्याणच्या लाल चौकी परिसरात तणावाचं वातावरण, पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात. बकरी ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावर हिंदूंना प्रार्थनेची परवानगी नाकारल्याच्या निषेधार्थ आज दोन्ही शिवसेनेकडून घंटानाद आंदोलन. हे आंदोलन स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली वर्षानुवर्षे सुरू आहे. शिवसेनेची फूट झाल्यानंतर आता दोन्ही गट दरवर्षी मोठ्या संख्येने मंदिरात जाण्याचा प्रयत्न करतात. मात्र आजच्या दिवशी मुस्लिम बांधव किल्ला परिसरात नमाज अदा करत असल्याने संभाव्य तणाव टाळण्यासाठी पोलिसांकडून किल्ल्याकडे जाणारे रस्ते बंद करण्यात आले आहेत. लाल चौकी परिसरात पोलीस बॅरिगेट्स लावून आंदोलनकर्त्यांना थांबवण्यात येत आहे. आज बकरी ईद असल्याने परिसरात मोठा फौजफाटा तैनात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त करण्यात आला आहे.
एकोणीसशे ब्याऐंशी साली हा किल्ले दुर्गाडी जो कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे, तेथील दुर्गा मातेची पूजा जी बंद करण्यात आली होती, ती माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी बंदी हुकूमवरून ती पूजा चालू केली. तरी पण नंतर त्यानंतर असं लक्षात आलं की बकरी ईद आणि दुसरी जी ईद असते त्याला मंदिर बंद ठेवलं जातं रमजान ईदला, आणि <clears throat> मंदिरची घंटा बांधली जाते, नगाऱ्यावरती पोलीस आडवे पडतात. ठीक आहे, हे सर्व करत असताना तीन वेळा नवरात्र आणि ईद एकत्र आली तेव्हा कुठला इश्यू झाला नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच हा बाऊ केलेला आहे आणि आमचा तो अधिकार आहे, हिंदूंचा पूजा करणं हा हिंदूंचा अधिकार आहे. आम्ही हे म्हणत नाही की त्यांना मुसलमानांना नमाजाला बंदी करा, पण त्यांचा चालू असताना एका धर्माला न्याय देतात आणि एका धर्माला बंदी आणतात, हे चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. जरी आम्ही सत्तेत असलो तरी बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार आम्ही हे आंदोलन करत राहणार. माननीय आनंद दिघे साहेबांनी पंच्याऐंशी साली हे घंटानाद आंदोलन चालू केलं, ते आज तागायत आहेत. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आता आम्ही आज माननीय गोपाल लांडगे साहेब, प्रकाश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली kalyan शहर शाखा हे आंदोलन करत आहेत. आमची एकच मागणी आहे, त्यांचे नमाज चालू असताना आम्हाला सुद्धा हिंदूंना मंदिरात प्रवेश द्यावा, ही आमची मागणी आम्ही ठामपणे मागितलेले, मान्य मांडलेले आणि तिचा विचार करावा असं आम्ही दरवर्षी सांगलो सांगतो, परंतु प्रशासन कुठलंही सहकार्य करत नाही. त्यामुळे सत्तेत असून सुद्धा आम्हाला हे आंदोलन करावं लागतं.
Bureau report, Janshakti, Kalyan.